लवकर तांबोळी, मी हिंगवी रेणुका महिला बचत गटाची सचिव. आज आपण इथं यवत ग्रामपंचायततर्फे स्वर्गवासी शंकरराव नारायण सोट पाटील बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांच्यामार्फत आपण आज 6 दिवसाचं ट्रेनिंग घेतलेलं आहे. 3 दिवस आपण दुग्धजन्य पदार्थ आणि 3 दिवसाचे मसाल्याचे प्रशिक्षण आहे. दुग्धजन्य पदार्थामध्ये आपल्याला आविष्कार फरतरे सरांनी प्रशिक्षण दिलं. त्यांनी आपल्याला दुधाची माहिती करून दिली, दुधापासून वेगवेगळे पदार्थ कसे बनवले जातात, त्याच्यामध्ये महिलांना बिझनेस कोणत्या स्वरूपात करायचा आहे हे त्यांनी सांगितलं. तसेच आपल्याला मसाल्याचे प्रशिक्षण देण्यासाठी म्हणजे आपलं नशीबच आणि भाग्यच म्हणावं की तानाजी माटे सर आपल्यापर्यंत आले. त्यांनी आपल्याला 3 दिवसाचं प्रशिक्षण खूप छानरित्या दिलं. ॲक्च्युली पहिला दिवस हा मला त्यांना वेळ देता आला नाही, कारण की थोडं माझंही काही इश्यू असल्यामुळं. पण त्यांनी पहिल्या दिवशी आपल्याला बेसिक मसाला, मिक्स मसाला ह्या पद्धतीने शिकवलं. दुसऱ्या दिवशी जो घरामध्ये वापरला जातो आणि बिझनेसच्या स्वरूपामध्ये जो आपण काळा मसाला वापरतो, हेही त्यांनी आपल्याला अतिउत्तमरित्या दाखवून दिलं. म्हणजे महिला स्वतःमध्ये कितीही सुगरण असली तरीही ती कुठं ना कुठं तिचा ताळमेळ थोडासा फसतोच. म्हणजे त्यांनी आपल्याला पूर्णपणे क्वांटिटी आणि आपण ते व्यावसायिकरूपे कसं करू शकतो, काय करू शकतो याची त्यांनी आपल्याला माहिती दिली. आजचा दिवस तर खूप छान म्हणजे अविस्मरणीय आहे की तो आपल्या आयुष्यातून कधी जाणारही नाही. आज त्यांनी आपल्याला अपेक्षेपेक्षा जास्त ज्ञान दिलं. त्यांच्यापासून ज्ञान त्यांनी आपल्याला न ठेवता पूर्णपणे 100% ज्ञान त्यांनी आपल्यासाठी दिलं. आज त्यांनी आपल्याला मटन चिकन मसाला मिक्समध्ये दिला, बैंगन मसाला, बटाटा मसाला दिला. त्या व्यतिरिक्त वेगवेगळ्या रेसिपीज त्यांनी आपल्याला शेअर केल्या. म्हणजे ह्याच्यातून आपल्याला भरपूर घेण्यासारखं आहे. आणि ज्ञान ही अशी गोष्ट आहे की तुम्ही घ्या, तुम्हाला जिथून काही भेटतं हे तुम्ही घ्या, त्याच्यामधून तुम्हाला भविष्यामध्ये ह्याचा भरपूर काही फायदा होऊ शकतो. आणि त्यासोबत सर हे सोयाबीनचे रेसिपी करण्यामध्ये पण खूप उत्कृष्ट आहे. म्हणजे ही कल्पना मला माहीत नव्हती. पहिल्या दिवशी ज्या दिवशी त्यांनी माहिती दिली त्या दिवशी ह्यांच्या क्लासमध्ये मी खूप उशीर नव्हते, पण काल मला हे जेव्हा कळले तर सरांनी काल सांगितलं होतं की सोयाबीनच्या सांडग्याची रेसिपी करा म्हणून तुम्ही. ॲक्च्युली आमचा दिवसभर उपवास असल्यामुळं मला स्वयंपाकाची आवड भरपूर आहे, पण मला तेवढं हे झालं नाही. पण काल रात्री मी एक छोटीशी त्यांनी सांगितल्या पद्धतीने ती भाजी केली. सोयाबीन ॲक्च्युली मला पण आवडत नाही की ते जेव्हा आपण यूज करतो, पण खरं अतिशय म्हणजे साध्या सोप्या पद्धतीने ती इतकी टेस्टी झाली होती, अप्रतिम. म्हणजे महिलांना जेव्हा भाज्यांचं मसाला म्हणजे नाही का काय भाजी करू, मुलांना आपण प्रोटीन कशामधून देऊ शकतो, मग हे वेगळ्या पद्धतीने तुम्हीही ती ट्राय करा. हे बोलून छानरित्या म्हणजे महिला आपल्या जेवढ्या आहेत तिथं आलेल्या प्रत्येकीने बिझनेस करावा हेच माझा हेतू नाही आहे, पण जे मार्केटमध्ये तुम्हाला केमिकलयुक्त मसाले वापरण्यात येतात ते तुम्ही वर्ज करून तुम्ही होममेड घरचे मसाले तयार करा आणि तुम्ही स्वतः व्यवस्थित राहा आणि तुमच्या फॅमिलीलाही चांगलं जीवन जगू द्या. या पद्धतीने मी बोलून सरांची आणि सगळ्यांचे आभार मानते. Thank you.